श्री नागनाथ संस्थान परिसरामधील संस्थांच्या मालकीची संरक्षण भिंत तोडणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबत समस्त गावकऱ्यांच्या वतीने निवेदन. श्री नागनाथ संस्थान परिसराच्या पश्चिम दिशेच्या पार्किंग लगत श्री नागनाथ संस्थानची संरक्षण भिंत पाडण्यात आली असे निवेदन समस्त गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आले आहे. परंतु निवेदकांनी नागनाथ संस्थांची भिंत पाडणे म्हणजे तक्रारदारांनी शब्दांचा गोलगोल वापर करून निवेदन दिले आहेत असे निवेदन फक्त प्रसिद्धीसाठीच असल्याचे औंढा नागनाथ शहरामध्ये चर्चा होत असताना प्रश्नार्थी निवेदन गोलगोल भाषेत देऊन निवेदकांना साध्य करायचे काय? औंढा नागनाथ तहसीलचे तहसीलदार तथा दंडाधिकारी हे श्री नागनाथ संस्थानचे संस्थान अध्यक्ष आहेत, परंतु निवेदनामध्ये नागनाथ मंदिर संस्थान अध्यक्ष असे नमूद केले आहे. नागनाथ संस्थानची संरक्षण भिंत पाडण्यासंदर्भात धर्मदाय आयुक्त यांची परवानगी घेतली काय? भिंत जीर्ण व मोडकळीस आल्याचे नागनाथ संस्थांनी सांगितले का? संरक्षण भिंतीच्या बाजूला बाळासाहेब ठाकूर यांच्या मालकीच्या जागेत बांधकामासाठी लागणारे साहित्य, मुरुम, गिट्टी, लोखंडी साहित्यांचा साठा करण्यासाठी नागनाथ संस्थांची भिंत पाडल्याचे निदर्शनास येते. परंतु नागनाथ संस्थांची संरक्षण भिंत जीर्ण कशी झाली? नागनाथ संस्थांच्या परिसरामधील बाकीच्या भिंती जीर्ण किंवा मोडकळीस आल्याचे दिसून येत नाही असे निवेदनात नमूद करून सदरील बांधकाम व्यावसायिकाच्या फायद्यासाठी नागनाथ संस्थांची संरक्षण भिंत पाडण्यात आली असे निवेदनात नमूद केले आहे. औंढा नागनाथ येथील भाविकांच्या धार्मिक भावना दुखायला प्रकरणी नागनाथ संस्थांची संरक्षण भिंत पाडणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करून श्री नागनाथ संस्थांची संरक्षण भिंत बांधकाम करून तात्काळ भिंत उभी करावी, अन्यथा औंढा नागनाथ येथील भाविक तसेच नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनामध्ये देण्यात आलेला आहे. औंढा नागनाथ तहसीलचे तहसीलदार हरीश गाडे यांनी निवेदन देताना GD Mule, Ganesh Deshmukh, Nandu Patil, Ram Kale, Vilas Deshmukh, Vikas Deshmukh, Santosh Renke, Shivaji Karale, Sunil Khandagale, Anil Shinde, Akash Sutare, Shailesh Mudhade यांनी निवेदन देऊन श्री नागनाथ संस्थान संरक्षण भिंतीचा मुद्दा हा विरोधकांसाठी आहे का अशी चर्चा औंढा शहरामध्ये होत असताना समस्त भाविक भक्त तसेच गावकरी मंडळी यांच्या वतीने निवेदन तसेच नागनाथ संस्थानच्या वतीने भिंत पाडणाऱ्यांवरती नागनाथ संस्थान कर्मचारी यांची कृपा आशीर्वाद असल्याची चर्चा औंढा शहरामध्ये नागरिकांमध्ये चांगलीच रंगली असून संस्थांच्या वतीने लेखी तक्रार अद्याप सादर केल्याचे दिसून येत नाही. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज औंढा नागनाथ नागनाथ मंदिर संस्थान या परिसरामध्ये प्रायव्हेट व्यावसायिकांनी जे नागनाथ संस्थानची संरक्षण भिंत जे की पश्चिम दिशेला आहे, भक्तनिवास क्रमांक 2च्या पाठीमागे, ती पूर्णपणे उद्ध्वस्त करून तेथे स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःच्या बांधकामाचे साहित्य आवक जावक करण्यासाठी कुणाचीही परवानगी न घेता ही भिंत पाडण्यात आलेली आहे.
नागनाथ संस्थान आठवण ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणी संपूर्ण परिसराला संरक्षण भिंत ही संस्थांच्या वतीने बांधण्यात आलेली आहे. परंतु सदरील संरक्षण भिंत एका बांधकाम व्यावसायिकांच्या प्रेमापोटी म्हणा किंवा कुणाच्या आशीर्वादानं म्हणा, त्यांनी म्हणजे स्वतःच संस्थांची, धर्मदाय आयुक्ताची किंवा पदसिद्ध अध्यक्ष, तहसीलदार या कुणाचीही परवानगी न घेता आपल्या मनाने जेवढं बांधकाम करायचं आहे तेवढाच भाग जमीनदोस्त केलेला आहे. त्यामुळे मंदिर सुरक्षितची जबाबदारी ही संस्थांची आहे आणि त्या ठिकाणाहून रस्तासुद्धा ते करणार, संपूर्ण बांधकामाचं साहित्य त्या ठिकाणी टाकणार, भाविकांना येण्या जाण्या करण्यासाठी रस्ता राहणार नाही. तर ह्या ठिकाणी आमच्या औंढा नागनाथ येथील भाविक आणि नागरिकाच्या वतीने आज या ठिकाणी निवेदन दिलं की.